नमस्कार, आपण ऐकत आहात कहाणी ऐकलेली न ऐकलेली, एपिसोड चौथा.
अक्षय अक्षय हा मुंबईला शिकण्यासाठी आला होता. राहण्याचे तर प्रॉब्लेम्स होतेच, पण घरच्या आर्थिक परिस्थिती जरा चांगली असल्यामुळे अक्षयने एका बिल्डिंगमध्ये भाड्याने एक रूम घेतला. अक्षय ज्या मजल्यावर राहणार होता त्या मजल्यावर त्याच्याशिवाय इतर कुणीही नव्हतं. बऱ्याच जणांनी त्याला सांगितलं की मजल्यावरती भूत आहे, पण अक्षयचा काही अंधश्रद्धांवरती विश्वास नव्हता, म्हणून त्याने लक्षच दिलं नाही. आता संध्याकाळची वेळ होती. आज अक्षय पहिल्यांदा त्या रूमवरती राहायला जाणार होता. आज का कुणास ठाऊक, पण हवेतली तीव्रता जरा जास्तच वाटत होती. अक्षय बिल्डिंगमध्ये आला, लिफ्टमध्ये गेला. त्याने लिफ्टवरती आपल्या मजल्याचं बटन दाबलं. लिफ्ट चालू झाली, चालू झाली, चालत होती, चालत होती आणि अचानक लिफ्ट अक्षयच्या मजल्याच्या आधीच्या मजल्यावर येऊन थांबली. अक्षय म्हणाला, ओ शिट, असं म्हणून अक्षयने त्या लिफ्टचं बटन सारखं दाबायला सुरुवात केली, पण लिफ्ट काही वर जातच नव्हती. जणू काही त्या लिफ्टलाच त्याला वर जायला द्यायचं नव्हतं, किंवा त्या लिफ्टमध्ये अजून कोणीतरी असं होतं ज्याला अक्षयला त्या मजल्यापर्यंत पोहोचू द्यायचं नव्हतं. शेवटी वैतागून अक्षय चालत चालत वरती गेला, आत गेला, दरवाजा उघडला आणि अचानक अक्षयच्या डोळ्यासमोरून पटकन एक काळी आकृती गेली. अक्षय एक क्षण पटकन मागे गेला. घाबरलेल्या हृदयाला शांत करत अक्षय आतमध्ये गेला. अक्षयला भूत प्रेत वगैरे सगळ्या गोष्टी अंधश्रद्धा वाटायच्या, पण आता घडलेल्या प्रकारामुळे तो एकदमच घाबरून गेला होता. तसाच इकडे तिकडे बघत होता. बघता बघता तो अख्खं घर पालथं घालून आला आणि येऊन हॉलमध्ये थांबला.
त्याचं लक्ष अचानक बाजूला असलेल्या आरशाकडे गेलं. तर त्या आरशावरती लिहिलं होतं की हे घर सोडून जा, नाहीतर. अक्षय हे वाचून गडबडला. हे सगळं त्याच्यासोबत काय घडतंय त्याला काहीच समजेना. तो घाबरत घाबरत त्या आरशाजवळ गेला आणि ते पुसायचा प्रयत्न केला. पण जसं तो पुसत होता त्याच्या हाताच्या बाजूने रक्त गळायला लागलं. जणू काही ती काळ्या दगडावरची रेघच होती जी कधीही मिटू शकत नाही. अक्षय लगेच खाली गेला. खाली टेहाळणी करू लागला आणि टेहाळणी करता करता त्याच्या मनात विचार करू लागला. त्याच्या मनात अचानक एक विचार आला की कोणी माझ्यासोबत मस्करी तर नसेल ना करत? कारण त्याने जेव्हा पहिल्यांदा घर पाहिलं होतं ना तेव्हा घराचा दरवाजा किंचितसा उघडाच होता आणि मग त्याने तो पूर्ण उघडला आणि आतमध्ये गेला. हा विचार त्याच्या मनात येताच त्याच्या मनात माजलेली खळबळ पूर्ण शांत झाली. पण त्याने हा विचार केला नव्हता की तो जेव्हा पुसत होता तेव्हा त्याच्या हाताच्या बाजूने रक्त कसं काय गळत होतं, कारण जे लिहिलं होतं ते तर सुकलेलं नव्हतं. आणि याचाच अर्थ घरात कुणी ना कुणीतरी आहे जे कोणालाच दिसत नाही. आता रात्र झाली होती. सगळीकडे शुकशुकाट होता. अक्षयचा मजला तर पूर्णपणे भयानरित्या शांत झाला होता. अक्षय आंघोळ करून बाहेर आला. जसा अक्षय बाहेर आला तसा त्याच्या घरातला बल्ब ठपकन फुटला. कसा काय कुणालाच माहित नाही. अक्षय पण त्या क्षणी गोंधळला. त्याने नीट पाहिलं तर घरातल्या सगळ्या लाईट्स ऑफ झाल्या आणि त्या अंधारात अक्षय चाचपडत बेडरूम पर्यंत गेला. त्याने हातात टॉर्च घेतली. तो बाहेर आला आणि टचकन त्याच्या पायात एक काचेचा तुकडा रुतला. त्याने टॉर्च पायाकडे फिरवली आणि पाहिलं तर पायाखालची काच गायब आणि घरातले सगळे दिवे खपकन पेटले, पण पायातून रक्त मात्र गळत होतं. अक्षयने फटाफट बँडेज पट्टी लावली. अक्षय सोफ्यावर येऊन बसला. अचानक त्याच्या कानावर कोणीतरी त्याच्या नावाने हाक मारतय असा त्याला आवाज आला. अक्षय.
कोण हाक मारत होतं काहीच समजेना, पण आवाज मात्र येत होता. अक्षय आवाजाच्या दिशेने जाऊ लागला. जात होता जात होता तो अखेर त्याच्या बेडरूम पर्यंत पोहोचला. मग त्याला असं वाटलं की बेडरूमच्या खिडकीच्या खालून आवाज येतोय आणि घाबरत घाबरत खिडकीतनं आपलं मान बाहेर काढली आणि खाली वाकून पाहिलं तर अचानक त्याच्या पाठीवरती कोणाचा तरी हात पडला आणि अक्षय थरथर कापला. ज्याने त्याला पकडलं होतं तो मजल्यावरचाच मालक होता. तो अक्षयला म्हणाला, रिलॅक्स, अरे अक्षय घाबरू नकोस, मी आहे ना. अक्षय आता पूर्णपणे निरुत्तर झाला होता. मालक म्हणाला, हे बघ हा अक्षय, मी तुम्हाला जे सांगणार आहे ना ते तुम्ही पूर्णपणे ऐकावं अशी माझी पूर्ण इच्छा आहे. अक्षय म्हणाला, ठीक आहे बोला. असं म्हणून दोघेही येऊन बेडवर बसले. मालक म्हणाला, हे बघा अक्षय, मला असं वाटतं की तुम्ही हे घर ताबडतोब सोडून जावं. हा म्हणजे मी हे याआधीही तुम्हाला सांगितलं होतं घर घेताना, पण आता तुम्ही अंधश्रद्धा वगैरे मानत नसाल हो, पण जे सगळं घडतं आहे ना ते खरंच आहे. अक्षय आता काहीच बोलू शकणार नव्हता, कारण हे सगळं तो खरोखरच अनुभवत होता. तरी पण त्याने विचारलं, मी इथे का नको राहू, पण म्हणजे काहीतरी ठोस कारण असेल ना? त्यावर तो मालक म्हणाला, हे बघा आता तुम्हाला सांगायला काही हरकत नाहीये म्हणा, पण बरं ऐका, काय ना ही जी सगळी प्रॉपर्टी आहे ना, हा संपूर्ण मजला हे सगळं माझ्या वडिलांचं आहे. माझे वडील आम्हाला सगळं देऊन आमच्यातनं कायमचे निघून गेले. पण जेव्हा प्रॉपर्टीच्या वाटण्या झाल्या ना तेव्हा हा संपूर्ण मजला माझ्या नावावर झाला. पण हा मजला तर माझ्या भावाला हवा होता आणि हा मजला मी पण सोडायला तयार नव्हतो, कारण या मजल्याशिवाय माझ्या हातात काहीच नव्हतं ना. भावाच्या हातात तर संपूर्ण बिझनेस होता वडिलांचा. मग शेवटी भावात आणि माझ्यात भरपूर भांडणं झाली आणि भरपूर मारामारीपर्यंत गेलं ते प्रकरण. त्याने तर माझ्या बायकोवरती हात उचलला आणि हे बघताच माझा राग अगदी अनावर झाला आणि मी मी बाजूला असलेला चाकू घेऊन माझ्या भावाचा खून केला.
आणि ह्याच जागी इथेच समोर मरता मरता तो मला एकच वाक्य म्हणाला होता, मी मी मेलो ना तरी माझा आत्मा ना इथं राहणाऱ्याला कधीच जिवंत ठेवणार नाही. हे माझं आहे, हे कोणाचंच नाही होणार कधी. असं म्हणून त्याने इथेच इथेच प्राण सोडला. म्हणून सांगतोय अक्षय, अहो तुम्ही तरुण आहात, तुम्हाला अजून भरपूर आयुष्य जगायचं आहे, त्यामुळे इथून लवकरात लवकर निघून जा, नाहीतर तुम्हाला सुद्धा आपला प्राण गमवावा लागेल. बरं, आता माझं झालं सगळं सांगून, आता तुम्ही काय ते ठरवा बघा. असं म्हणून तो मालक तिथून निघून गेला. अक्षय आता पूर्णपणे सुन्न आणि स्तब्ध झाला होता. अक्षय शांतपणे चालत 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 खिडकीजवळ गेला. तो मालक तिथून निघून गेला आणि दरवाजाचा आवाज सुद्धा झाला. अक्षय आता विचार करत होता करत होता आणि अचानक अचानक त्याची मान त्याच्या धडापासून वेगळी झाली आणि खिडकीतनं खाली पडली. म्हणून सांगतो, तुम्ही सुद्धा जर का नवीन घर घेणार असाल ना तर आधी त्या घराबद्दल नीट विचारपूस करा आणि मग ठरवा ते घर तुमच्यासाठी सुरक्षित आहे का नाही. आणि अजून एक, ही कहाणी तुम्ही ज्या घरात बसून आता ऐकताय ते तरी तुमच्यासाठी सुरक्षित आहे का? नाहीतर मग ही होती आजची कहाणी ऐकलेली न ऐकलेली. जर का या कहाण्यांच्या वाटेवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आमच्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.